Preview.
Shriram कथेची जय्यत तयारी. भंडारा जिल्ह्यात मोहाडी येथे आजपासून सुरू होणाऱ्या परमपूज्य बागेश्वर धाम पीठाधीश्वर धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्या श्रीराम कथेची जय्यत तयारी सुरू असून जवळपास पूर्णत्वास आली आहे. कथास्थळी मोठे डोम बसवले असून दोन लाख भाविकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. येणाऱ्या सर्व भाविकांच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्यात आल्याची माहिती कार्यक्रमाचे आयोजक रंजन ठोमणे यांनी दिली. अमृतलाल चरडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
जय श्रीराम. आता आपल्यासोबत आहेत बागेश्वर धाम समिती मोहाडीचे प्रमुख आयोजक रंजन ढोमणे. आता यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊया की प्रतीक्षा आता बागेश्वर बाबाची आहे, बाकी कार्यक्रमाची जी रूपरेखा आहे ते तर पूर्ण झालेली आहे, तयारी पूर्ण झालेली आहे. तर रंजन ढोमणे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. साहेब, काय सांगाल?
जय श्रीराम, जय बागेश्वर धाम. आपल्या क्षेत्रातील पहिल्या इतक्या मोठ्या असलेल्या आयोजनात मी प्रथमतः आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपल्या क्षेत्रातील सर्वात मोठी कलाक्षेत्र निघालेली आहे. आम्हाला फार उत्साह आणि आनंद झाला. नागरिकांचा, भाविकांचा जो सहयोग आणि त्याच्यामध्ये जो त्यांची साथ होती, आम्हाला सर्व उपस्थिती ते खूप जास्त उपस्थिती आणि आम्हाला आनंददायी वाटली. त्यानंतर आता काही तासांतच महाराजांचं इथं आगमन होणार आहे आणि उद्यापासून आपण त्यांच्या रामकथेचा आनंद घेणार आहोत. येत्या पाच दिवस महाराज आपल्यासोबत असणार आहेत आणि त्याचा जो अत्यानंद आहे आम्ही शब्दात वर्णन करू शकत नाही. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या मोहाडीमध्ये बिलकुल आपण लोक होळी मनवतात, पण आपण दिवाळीचा आनंद घेऊया. आता लोकांना आपण होळीच्या शुभेच्छांऐवजी दिवाळीच्या शुभेच्छा देऊया, कारण आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. तर आपल्या क्षेत्रामध्ये महाराजांसोबत अन्य काही साधू संतांचे पण आगमन होणार आहे. तर आपल्या परिसरातील सर्व लोकांसाठी ही दिवाळीच आहे आणि सर्वांनी याचं एकदम उत्साहाने स्वागत करावं, सर्वांनी उपस्थित राहावं आणि संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.